तर कुठे गेली काय माहिती. खंडा ते पोरं कुठे आहे? पोरं कुठे?
अरे तू म्हणला आहे.
अरे हाय म्हणजे मी म्हणलो आहे, पण कुठे?
बास्केटबॉल बॉल कडे तर नाही ना?
मला नाही माहिती कुठे ती कुठं, तुला माहिती ना ती कुठं असतात काय?
मला काय माहिती, काल फक्त आलती, मला हे माहिती.
पण हा म्हणजे आमचा
ओजी पोलार्ड.
ओजी एच पी भाई हार्दिक पांड्या. जब हार्दिक पांड्या के साथ कोई नहीं था तब ये बंदा खड़ा था. हा माणूस आहे. खरे खोटे खंडा ते?
खरंय ना, खरंय.
हा खरे आहे. मी पण अभिषेक वाजे, तसं नाव नाही घ्यायचं मला, पण घ्यायला लागते. <laughs> खरं आहे का नाही?
ते फोटो काढून बघू जरा एक.
पण त्यांनी आम्हाला हार्दिक पांड्याविषयी त्यांनी आम्हाला खूप वाईट गोष्टी त्यांनी सांगितल्या, तर आम्हाला त्याच्यावरती विश्वास बसला, पण तो माणूस खोटारडा निघाला. समजलं ना? समजने वाले को इशारा काफी.
गण्या, मला तर इथं फोटो काढाय यावं दुपारी.
हा मग आत्ताच काढ ना. ओमकार भाऊ, तर मी जी फोटोशूट केलं तुमच्यासोबत, हा लवकरच आपला बंगला आहे बरं का. हा बंगला आपण विकत घेतलेला आहे.
उलटे कुठं आला रे?
हा मित्रांनो, इथं आम्ही आलेलो आहे माझ्या फार्म हाऊसला, म्हणजे लवकरच
फिराय फिराय आलो तर फोटो काढाय आवडला.
Okay, let's go.
आपल्याला चुना लावला यांनी. चुना, पान, पट्टी, विमल सगळं आपल्याला लावलंय आज.
पुट्टी लाव, पुट्टी लाव, पुट्टी आप काले दोघं नाही का लव करतात ना, ते भाऊ बहीण निघते.
हम्म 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 अरे बापरे.
पुरीचा बाप असतो हा बॉबी देओल.
हा हा आणि तोच ह्या पोराचा पण बाप असतो.
हा
अरे बाप रे बाप, फक्त आई वेगळी असते.
हा
<laughs> आईला
तो सीन एंडिंग बघशील ना, लय हसे.
खतरनाक.
आम्ही कांतारा बघायला गेलतो, कांतारा टू
चॅप्टर वन नसेल.
चॅप्टर वन. हा तोच. पण क्या का तू टूच झाला ना, पण पहिला बघितला ना कांतारा?
तू
पहिला कांतारा बघितला नाही?
नाही,
बघितला? तू कांताराच नाही बघितला?
कांताराच नाही, स्टोरी माहिती आहे मला.
स्टोरी माहिती आहे तुला?
हम्म. प्रेमभंगी माणूस.
नक्की प्रेम आहे का त्याला येड लागणं म्हणतात काय?
गर्लफ्रेंड आहे का रे त्याला?
नाही.
तरी प्रेम करतो.
Man will be man. <laughs> Tu gender म्हणून काय लावतो? आता काय डायरेक्ट आता तर काय डायरेक्ट विचारायचं बघ, काय विचारायचं खाणार
अरे काय बोलतो ते? अरे तू एम ए का एफ ए? ट्रान्सजेंडरला काय म्हणतात?
एम एफ. इकडे आपलं मागं घर चालू आहे, आपण बघू शकतो.
अरे ही जागा माहीत होती, मी विकली.
ते मला विकले ना मग?
नाही, मी दुसऱ्याला विकली, दोन जागी विकलो.
अच्छा, मग त्यांनी मला विकली. मग
अं, अरे मी तुला माहिती नाही मी घपला करतो.
हर्षद मेहताच्या नंतर तूच कर
हा, अरे हर्षद मेहताला मीच वर केला.
ओमकार खंडाते,
हम्म. त्याला मीच वर केला.
म्हणजे तू त्याच्या खाली होता का? तुझं ई एन टी सी आहे ना काय फक्त इलेक्ट्रिकल आहे?
इलेक्ट्रिकल एन टी सी कुठे? एन टी सी राहणार आहे का फ्युचरमध्ये?
इलेक्ट्रिकल.
झाट राहणार.
अरे कुठलाही फील्ड राहणार, तू कुठलाही सांग, कुठलाही फील्ड सांग, चल बोल बोल चल, कुठली पण फील्ड बोल, चल मी ती फील्ड म्हणतो किती राहणार का नाही सांग, त्याचे फ्युचर सांग.
डिमांड जास्त असेल रे पण मेटलॉजी.
हां मग शंभर टक्के येडा आहे का मेटलॉजी तर नाही राहणार. मेटलॉजीसाठी तर पण मेटलॉजी असतं काय? <laughs> मेट्रोलॉजी ना का मेटरलर्जी?
तुला सगळं मेटलॉजी म्हणजे सिम्पल मेटॉलॉजी, मेट्रोलॉजी काय काय झाट पडे आपण लावू दे काम शिकवले.
मेट्रोलॉजी का मेटरलर्जी?
मेट्रोलॉजी असं काहीतरी म्हणतात आईची का नाही.
आम्हाला मेट्रोलॉजी पण होतं आणि मेटरलर्जी पण होतं.